जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक येथे पाणी फिल्टर देऊन सामाजिक उपक्रम विरबॅक ॲनिमल फूड कंपनीने राबवल्याबद्दल आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले कौतुक. नेहमी जत तालुक्यात अग्रेसर असणारी जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक ही मॉडेल स्कूल असून या शाळेत सुरुवातीपासून अनेक मान्यवरांनी या शाळेला मदत केली आहे. जत येथील विरबॅक कंपनीकडूनच्या फंडातून अडीच लाख रुपये किमतीचे तासी दोनशे पन्नास litre R O water filter, normal व थंड पाणी दोन्ही सोयी असलेले वॉटर फिल्टर या शाळेला देण्यात आले.
या इकडं पुढे या. ज्या मोबाईल मी प्रयत्न केलेले आहेत, देशमुख मॅडम, माने सर, माळी सर, आमचा सगळा डीआरसीचा स्टाफ, या ऐंशी मुलांना ह्या सायकलचं वाटप आता होणार आहे.
अहिल्यादेवी होळकर समिती यांच्यामार्फत विद्युत पंप देण्यात आलेला आहे. तसेच विक्रम फाउंडेशनच्या वतीने या शाळेत तीन हजार वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सायकल वाटपाचा सोहळा संपन्न होतोय.
यावेळी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आले.
थोड्या टाळ्या वाजल्या पाहिजेत.
यावेळी विरबॅक कंपनीचे अधिकारी जगदीश पाटील, अभिजित पाटील, दिनेश जाधव, जागर फाउंडेशनचे अध्यक्ष व माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, अहिल्यादेवी होळकर समितीचे विलास काळे, राजेंद्र मानेसर, गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्तार अधिकारी अन्सर शेख, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन माने पाटील, संतोष देवकर, वरिष्ठ मुख्याध्यापक संभाजीराव कोडक, राष्ट्रवादीचे जत शहराध्यक्ष शफीक भाई इनामदार, बहुजन पार्टीचे उपाध्यक्ष श्रीकांत सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा यावेळी संपन्न झाला.
तालुक्यात या शिक्षणाच्या प्रायोरिटीनं ज्या सोयी सुविधा आहेत त्या सोयी सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आज ज्या ज्या संस्थांनी ह्या ठिकाणी आपलं कर्तव्य म्हणून, ते कर्तव्यच म्हणतो, कारण हे आपल्या आपण जरी एकीकडं पंच्याहत्तर वर्ष साजरा अमृत महोत्सव वर्ष स्वातंत्र्य मिळवल्यापासून साजरा करतोय, पण जत सारख्या दुष्काळी भागात अजून सुद्धा म्हणजे मूलभूत गरजां गरजा गरजा सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेल्या नाहीत हे या, या निमित्तानं आपल्याला. आणि मग अशा पर परिस्थितीत ज्या संस्थांनी आज पुढे येऊन या एक प्रकारचा हा मदतीचा हात दिलाय त्याबद्दल एक तालुक्याचा जबाबदार म्हणून मी आपल्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन माने पाटील, उपाध्यक्ष सौ रोहिणी जाधव, संतोष देवकर, राजेश चाचे, महादेव पुजारी, सौ तुराई, सौ शेख, सर्व सदस्य तसेच शिक्षिका आशा हवळे, सुजाता कुलकर्णी, हनुमंत मुंजे, विशाखा सावंत, मीनाक्षी शिंदे, संगीता पटोळे, सुनीता कदम, ज्योती भोसले, रेवती कुंभार यांच्यासह श्री खोंडे, सौ कुलकर्णी, श्रीदेवी कांबळे यांच्यासह शिक्षक भारतीचे अध्यक्ष दिगंबर सावंत, तसेच आबिदुल महाराज, डॉक्टर मिलिंद ऐनापुरे, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, डॉक्टर ऋतुराज शिंदे, अमोल कापशे, योगेश शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
आणि निश्चितपणानं पाटील साहेब, आपण जी अपेक्षा आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनीकडनं केलेली आहे, आता माझ्या माहितीनुसार जवळजवळ आमच्या तालुक्यातले जे I S आणि म्हणजे काय म्हणतात ते सुपर क्लास वन आणि क्लास वन अधिकारी जवळजवळ त्र्याऐंशी लोक आज आपल्या या तालुक्यातनं या मातीतनं गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याची सुरुवात जर झालेली असेल ती ग्रामीण भागातल्या म्हणजे मैदानी खेळापासून झाली. आणि प्रामुख्यानं त्यात कंटीच्या मोठ्यांचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल, ज्यांनी पहिला अधिकारी असा झाला की तो प्रशासनातला या ठिकाणी काय म्हणतात की सुपर क्लास वन अधिकारी झाला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र माने सर यांनी केले, तर आभार संभाजीराव कोडग यांनी मानले.
आणि मग त्यांचा आदर्श घेऊन बरेचसे घडले आणि आतापर्यंत आता जवळजवळ त्र्याऐंशी लोक आज आपल्या ज्या पद्धतीनं त्यांचं कर्तव्य आज काय म्हणतात की प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेऊन त्या पद्धतीनं केलं, पण आज बरेचसे इथं पालक सगळे मोठ्या संख्येनं आपण सगळेजण उपस्थित आहे की एक आहे की आपण कशा पद्धतीनं शिक्षण घेतलं त्याच्यापेक्षा आपल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी आपण किती जागृत आहोत हे या ठिकाणी आज या उपस्थितीवरनं कळतंय. म्हणजे आज जर आपल्या मुलांना आपण शिक्षण चांगल्या पद्धतीनं दिलं तर आपल्या तालुक्याचं, शाळेचं, सगळ्याच पद्धतीचं एक नाव आपल्या सगळ्याच क्षेत्रात होणार आहे. अशा पद्धतीची जी काय पाटील साहेब तुम्ही अपेक्षा व्यक्त केल्या, निश्चितपणानं या आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी येणाऱ्या काळात हा एक उज्ज्वल हा जत तालुका येणाऱ्या भविष्यात आपल्याला दिसेल. आणि निश्चितपणानं आणखीन एकदा मी मनापासून तुमच्या सगळ्यांच्या सगळ्याच संस्थांचे म्हणजे वेराबल ॲनिमल हेल्थ, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर समिती, त्याचबरोबर विक्रम फाउंडेशनचे आमचे उपाध्यक्ष माने सर यांचे मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि अशा पद्धतीनं की येणाऱ्या काळात आपली जबाबदारी म्हणजे कर्तव्य मी म्हणणार नाही, कारण कर्तव्य म्हणले की परत आणि वेगळा हे येतोय, पण जी आपली जबाबदारी आहे त्या जबाबदारी ओळखून आपण फुल ना फुलाची पाकळी जर या याच्यात आपला जर सहभाग नोंदवला, निश्चितपणानं हा येणारा जत जत तालुका हा काळ येणारा काळ हा जत तालुक्याचा एक उज्ज्वल भविष्याचा या निमित्तानं आपल्याला एक दिसणार आहे. मी परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर आणि सगळ्यात महत्त्वाचे आमचे वेटरनरी पूर्ण प्रॅक्टिशनर, मेडिकल यांचे मी प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. मी जगदीश पाटील, विरबॅक या कंपनीचे एरिया बिझनेस मॅनेजर म्हणून काम करतो. माझ्याकडे सांगली आणि सोलापूरचा काही भाग, सोलापूर आणि सांगलीचा काही भाग आहे. तर आमची कंपनी ही Virbac Animal Health India Private Limited ही बेसिकली फ्रान्सची कंपनी आहे. टोटल यांचे पाच ते सात आर एन डी सेंटर आहेत सर, जिथं मॅक्सोप्टे आहेत हे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या बॅक्टेरिया व्हायरसचं रिसर्च केलं जातं आणि त्यानंतर मेडिसिन बाजारामध्ये आणलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचा आमचा मेन मोटो राहतो की आमचे जे कोण कस्टमर आहेत ते सर्व वेटरनरी डॉक्टर आहेत, रिटेलर आहेत, हे सर्व हे आहेत. तर C S R fund, sir, C S R fund आज तुम्ही पण बघितलात की फाउंडेशनच्या ह्याच्यातून आज वह्या वाटप केल्या. तर C S R fund, corporate social responsibility हा एक फंड राहतो, जेणेकरून आमच्या कंपनीचं बरेचसे त्यात एन जी ओला देतात, बरेचसे पी एम केअर फंडात देतात, सी एम केअर फंडात देतात. पण आमच्या कंपनीने एक विचार केला की आमचे जे कस्टमर आहेत, जे व्हेटरनरियन प्रॅक्टिशनर आहेत, रिटेलर आहेत, हे सर्व खेड्यापाड्यातून येतात. आणि आज भारतामधील एक नंबरची कंपनी आहे विरबॅक, टोटल एकशे चार देशांमध्ये चालते.
तर ज्या डॉक्टरांकडून आपण बिझनेस घेतो, ज्या कस्टमरकडून आपण बिझनेस घेतो, ते कस्टमर पूर्ण आमचे हे खेड्यापाड्यातून येतात. मग आम्ही बऱ्याचशा ठिकाणी, काही ठिकाणी शाळा गरजेची असते, काही ठिकाणी सोनंद या ठिकाणी आम्ही सर आश्रमशाळेमध्ये पण टॉयलेट युरिनरी दिली, जेणेकरून तिथं खूप पूर्ण खूप अडचण येत होती टॉयलेटची, युरिनरीची. तर अशा ठिकाणी आम्ही जिथे जिथे गरज आहे तिथं तिथे देण्याचा प्रयत्न करतो. तर कंपनीचा एक आहे की बाबा जे काय आमचे कस्टमर आहेत ते खेड्यापाड्यातून आहेत, तर आम्ही त्यांना सुखसुविधा पुरवणे हा मेन हेतू राहतो. ज्यांच्याकडून आपण बिझनेस कमवतो, आज या शाळेमध्ये आमचे एवढे वेटरनरी प्रॅक्टिशनर आहेत, मेडिकल आहेत, त्यांचाच कोणतरी मुलगा असतो, कोणतरी पुतण्या असतो, कोणतरी बादशाह असतो. तर त्याच रूपात आपण काहीतरी या समाजाचं परत देणं लागतो. या हिशोबाने या कंपनीनं एक सी एस आर फंड चालू केला होता. तर जे जे काय जिथं जिथं थोड्या थोड्या प्रमाणात फंड उपलब्ध आहे त्या ठिकाणी असे जिथे गरजेचं आहे तिथं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर प्रत्येकानं आज एवढे विद्यार्थी संख्या पुढं चालून भारताचं खूप भविष्य घडवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महात्मा गांधीपासून आपण म्हणतो की बाबा खेड्याकडे चला, खेड्याकडे चला, का तर शहरात करमत नाही म्हणून आपण नाही म्हणत. तर खेड्याचा विकास झाला तर पर्यायानं तालुक्याचा विकास होईल, तालुक्याचा विकास झाला तर पर्यायानं जिल्ह्याचा होईल, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा होईल, आणि ज्यावेळेस राज्य सदृढ बनेल त्यावेळेस देश नक्कीच सदृढ बनेल. त्यासाठी प्रत्येकानं आपापलं ज्या ठिकाणी ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. त्या उद्देशानं जर समाजाचं काम करत राहिलो तर नक्कीच हा देश, आपला तालुका, आपलं गाव पुढे जाण्यासाठी मदत होईल. जाता जाता मी एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो की जी काय आपण ही वास्तू दिली आहे तर त्या वास्तूचं चांगलं संगोपन करणे, ती वास्तू स्वतःची आहे असं समजून त्याचं व्यवस्था करणे, कारण ही जेवढं तुम्ही चांगलं वापराल तेवढं चांगल्या लोकांना आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा वापर होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे प्रत्येकाला एक रिक्वेस्ट करतो की ह्याची जबाबदारी शिक्षक आणि बाकीच्याची नाहीच नाही, प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक वापरणाऱ्या माणसाची जबाबदारी. तर प्रत्येकजण याचं पावित्र्य राखेल आणि चांगल्या पद्धतीने त्याचा वापर होईल एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सातत्याने इच्छा होती की ह्या शाळेत, जिल्हा परिषद शाळा, गरीब मुलांची शाळा, त्या पिण्याला पाण्याचा प्रश्न होता. त्या लहान मुलांच्या फिल्टर पाण्याची व्यवस्था या कंपनीने केलेली आहे, मोफत केलेली आहे. आपल्याला डिसेंबरपर्यंत नॉर्मल पाणी असेल आणि March April.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.